राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री हनुमंत महाराज वावरहिरेकर यांचं चरित्र. हे चरित्र आपण दोन भागात ऐकणार आहोत. हा आहे भाग पहिला. यांचा जन्म फाल्गुन अमावस्या शके 1855, गुरुवार दिनांक 15 मार्च 1933 आणि निर्याण तिथी श्रावण वद्य अमावस्या शके 1883, शनिवार दिनांक 9 सप्टेंबर 1961. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात दहिवडी शिखर शिंगणापूर मार्गावर मध्यावर वावरहिरे हे गाव आहे. या गावामध्ये श्रीयुत दत्तात्रय हरी घुगरदरे कुलकर्णी या नावाचे सद्गृहस्थ राहत होते. यांना परमपूज्य सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचा अनुग्रह होता. यांचं शिक्षण आणि लग्नकार्य स्वतः महाराजांनी केलं. श्री दत्तात्रय हे सुरुवातीला सोलापूर, तिथून नातेपुते आणि तिथून वावरहिरे इथं आले. ते शाळेमध्ये फर्स्ट असिस्टंट मास्तर होते. तसंच त्यांचा ज्योतिषाचा अभ्यास चांगला होता. श्रीयुत दत्तात्रय घुगरदरे यांनी श्री गोंदवलेकर महाराजांचं चरित्र लिहिलं होतं. त्याचं प्रकाशन इसवी सन 1921 साली झालं होतं. त्याचं पुनःप्रकाशन इसवी सन 2013 साली झालं. श्री दत्तात्रय यांचा सौ चंद्रभागा या मुलीशी विवाह झाला. या दाम्पत्याला यथावकाश श्री विष्णू, श्री नरहरी, श्री रघुनाथ, श्री भालचंद्र ही 4 मुलं झाली. यानंतर परत सौ चंद्रभागा या गर्भवती राहिल्या. श्री दत्तात्रय आणि सौ चंद्रभागा हे दोघे पतीपत्नी गोंदवलं इथं श्री गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनाला गेले. तिथं गेले असताना श्री दत्तात्रयांच्या मनात आलं की आपल्यासारखा म्हणजे महाराजांसारखा पुत्र मला व्हावा. हे श्री गोंदवलेकर महाराजांनी मनातलं ओळखलं आणि आशीर्वाद दिला, तुझ्या मनासारखं होईल.
याप्रमाणे नातेपुते या गावी फाल्गुन अमावस्या शके 1855 गुरुवार दिनांक 15 मार्च 1933 या दिवशी या दाम्पत्याच्या पोटी पुत्ररत्न जन्माला आलं. जन्माला येताच या बालकानं श्री गोंदवलेकर महाराजांच्या फोटोला स्पर्श केला. 12व्या दिवशी या बालकाला पाळण्यात घालण्यात आलं आणि हनुमंत हे नाव ठेवण्यात आलं. हा हनुमंत म्हणजेच आमचे परमपूज्य श्री हनुमंत महाराज वावरहिरेकर. श्री हनुमंत महाराजांचं प्राथमिक शालेय शिक्षण नातेपुते इथं झालं. ते मॅट्रिकपर्यंत शिकले. वयाच्या 8व्या वर्षी त्यांचा उपनयन संस्कार झाला आणि त्यानंतर म्हणजे 8 ते 9 वर्षांपासून त्यांचा आध्यात्मिक भाव जागृत झाला. वयाच्या 9व्या वर्षापासून ते प्रवचन करू लागले. अनेकांना त्यांच्या पूर्वीच्या आणि पुढे घडणाऱ्या घटना ते सहजरित्या सांगू लागले. श्री हनुमंत महाराजांवर समर्थ संप्रदायाचा पगडा होता. वयाच्या 9व्या वर्षी म्हणजे इसवी सन 1942 साली श्री हनुमंत महाराजांनी श्री पद्मात्मक बालरामायण हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ अवलोकन केला असता या ग्रंथामध्ये सद्गुरूंचं महत्त्व आणि ज्ञानप्राप्तीसाठी सद्गुरू कृपा किती आवश्यक आहे याचा उहापोह केला आहे. तसंच प्रामुख्यानं नवविधा भक्तींपैकी नामस्मरण या भक्तीचं महत्त्व या ग्रंथात सांगितलेलं आहे. या ग्रंथात 7 कांड आणि 37 अध्याय आहेत. एकूण ओवी संख्या 5187 आहे. पद्यात्मक बालरामायण या ग्रंथनामावरून आपल्याला वाटतं की रामायणातील बालकांडाशी याचा काही संबंध आहे का, पण तसं नाही. महाराजांनी लहान वयात लिहिलं म्हणून बालरामायण असं नामकरण केलेलं आहे. श्री क्षेत्र वावरहिरे हे गाव परमपूज्य श्री गोंदवलेकर महाराजांच्या घराण्याचं मूळ गाव आहे. या गावास पौराणिक महात्म्य देखील आहे. महाभारतातील श्रीकृष्ण अवतारात बाणासूर नावाचा राक्षस होता. त्यानं शंकराची उपासना केली, तपस्या केली. या तपस्येवर प्रसन्न होऊन भगवान शंकर वावरहिरे इथं प्रकट झाले. प्रकट झालेल्याची खूण म्हणजे तिथं श्री शंकरांच्या 2 एकत्रित पिंडी आहेत आणि त्याभोवती कायम पाणी वाहत असतं. बाणासुराच्या तपस्येमुळं पिंड प्रकट झाली म्हणून त्या पिंडीस बाणलिंग असं नाव होतं. कालांतरानं शब्दाचा अपभ्रंश होऊन ते स्थान पाणलिंग या नावानं ओळखलं जातं. श्री गोंदवलेकर महाराज इथं आल्यावर या स्थानाचं दर्शन घेत असत.
श्री हनुमंत महाराज हे या पाणलिंग मंदिरात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करीत होते. त्यावेळी श्री तुकामाई महाराज येहळेगाव हे पाणलिंग पिंडीतून प्रकट झाले आणि त्यांनी श्री हनुमंत महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला आणि ये हृदयीचे ते हृदयी घातले या ज्ञानेशोक्तीप्रमाणे अनुग्रह केला आणि श्री हनुमंत महाराजांना पावन केलं. त्यामुळं श्री महाराजांना नामा वाचून दुसरं कर्तव्यच उरलं नाही आणि श्री तुकामाईंनी त्यांना स्वानंद म्हणजे स्वचा आनंद प्राप्त करून दिला आणि ते समाधान पावले. श्री तुकामाईंनी यावेळी प्रकट होताना काखेतून एक कुत्र्याचं पिल्लू आणलं होतं. ते पिल्लू त्यांनी श्री हनुमंत महाराजांच्या अंगावर टाकलं आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं चरित्र लिही असं सांगितलं. यावेळी श्री हनुमंत महाराजांचं वय 13 वर्षांचं होतं. इसवी सन 1946 साली श्री हनुमंत महाराजांनी तुकामाईंच्या आज्ञेप्रमाणे चरित्रलेखनास प्रारंभ केला. चरित्रलेखनाच्या वेळी श्री तुकामाई हे हनुमंत महाराजांना स्वानंद समाधान देत होते. त्यामुळं श्री तुकामाईंनी हनुमंत महाराजांना वासनारहित केलं आणि चरित्रलेखनाला प्रारंभ झाला. सद्गुरू हे स्वानंद देणारे सुधारक आहेत आणि त्यांनीच मला स्वानंद प्राप्त करून दिला, म्हणून या ग्रंथाचं नाव स्वानंद सुधाकर असं ठेवण्यात आलं. अशा आशयाची ओवी श्री महाराजांनी या ग्रंथामध्ये समाविष्ट केली आहे. स्वानंद सुधाकर हे श्री गोंदवलेकर महाराजांचं ओवीबद्ध चरित्र आहे. श्री गोंदवलेकर महाराजांच्या आयुष्यात ज्या घटना घडल्या त्या सगळ्या घटना चरित्रात लिहिताना श्री गोंदवलेकर महाराजांनी श्री हनुमंत महाराजांना प्रत्यक्ष डोळ्यापुढे दाखवल्या आणि त्यानुसार श्री हनुमंत महाराजांनी या ग्रंथात त्या लिहिलेल्या आहेत. अहो ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या त्या दृष्टीपुढे दिसल्या, मागुती लेखनी रेखाटल्या, त्यांचे निकृपे झाल्या लिहित. दशक 13 समास 10वा ओवी 21वी. तसंच श्री तुकामाईंनी श्री हनुमंत महाराजांना ब्रह्मचैतन्य रूपाशी तद्रुपता घडवून दिली, म्हणून मी हे चरित्र लिहू शकलो असाही उल्लेख या चरित्रात आहे. चरित्राचा शेवट करेपर्यंत श्री ब्रह्मचैतन्य महाराजच सर्व बोलत होते आणि मी लिहित होतो, यात माझा एकही शब्द नाही असंही एका ओवीद्वारे श्री महाराजांनी सांगितलं आहे.
परमपूज्य श्री हनुमंत महाराज वावरहिरेकर यांच्या चरित्राचा पहिला भाग आपण ऐकलात. यानंतर ऐकूया त्यांच्या चरित्राचा भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.